आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
गडब येथे गीता जयंती महोत्सव संपन्न. पेण, प्रदीप मोकल. ब्रह्मलीन स्वामी रामानंदजी सरस्वती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व श्री संत ज्ञानेश्वर प्रासादिक मंडळ, गुरुप्रसाद मंडळ, तालुका पेण, अलिबाग, आद्य संस्थापक हबप नारायण बाबा गडबकर व हबप ज्ञानेश्वर महाराज डोलवी यांच्या प्रेरणेने तसेच हबप विनायक काशीनाथ म्हात्रे व मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर दिनकर पाटील मार्गदर्शनाखाली पेण तालुक्यातील गडब येथील परमार्थ सदन येथे गीता जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. या गीता जयंती महोत्सवानिमित्त कीर्तन, हरिपाठ, गीता वाचन, प्रवचन, भजन, दिंडी सोहळा आदी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.